नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण बोरगावमध्ये आपले शेतकरी मित्र सतीश झेंडे सर यांच्या प्लॉटवर आलेलो आहे. ज्या वेळेला आपण अकरा तारखेला व्हिजिट दिली, अकरा जून दोन हजार पंचवीसला, त्यानंतर सरांनी कमीत कमी आठ ते दहा दिवसांना ट्रीटमेंट चालू केली होती, बरोबर आहे. प्रथम सरांचं आपण नाव इथं विचारूया आणि सरांच्या नावापासून गाव, सर नाव गाव जरा मोठ्यानं सांगा आणि काय काय ट्रीटमेंट केली आणि पहिल्या अवस्था काय होती ऊसाची आणि आता सध्या अवस्था काय आहे ती पूर्ण आपल्या शेतकरी बांधवांना समजून द्या.
नमस्कार, मी सतीश महादेव झेंडे, राहणार बोरगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. माझ्या ऊसामध्ये ए एल एम पी एलचं ट्रीटमेंट आम्ही केलेली आहे आणि अकरा सहाला जरी ते साहेब लोक इथं येऊन बघून गेले असले तरी आम्ही ट्रीटमेंट करताना पावसामुळं लेट झाली होती. वीस सहापासून आम्ही ट्रीटमेंट केली. जवळजवळ दीड महिन्यात
आज तारीख किती आहे सर? आज सहा ऑगस्ट, म्हणजे दीड महिना कंप्लीट झाला.
सहा ऑगस्ट, दीड हां दीड महिना ट्रीटमेंट झाली होती. यात एक फवारणी दोन आळवणी टाक करून हा ऊस आमचा जवळजवळ सात कांड्याचा पूर्वी होता, सात आठ कांड्याचा, तो आता चौ तेरा चौदा कांड्याचा झालेला आहे. म्हणजे दुप्पट परिणाम झालेले आहेत.
ज्या ऊसाची उंची ज्या वेळेला आपण व्हिडिओ केलता, स्टार्टिंगला फोटो काढलेला, त्यावेळेला तुम्ही हात वर केला, त्या हाताच्या बरोबर तुमचा ऊस होता.
हां, बरोबर होता, बरोबर वरती गेलेला आहे, डबल गेलेला आहे.
आता जर का बघितलं त्याच्यावरती डबल गेलेला आहे ऊस, म्हणजे रिझल्ट पण खूप चांगला आलेला आहे.
चांगला आहे,
आणि त्याला ए एम पी एलचं सुपर ॲग्रो बुस्टर बरोबर अजून काही तुम्ही त्यात नाममात्र रासायनिक किंवा काही जे सांगितलेलं ते वापरलेलं होतं.
नाममात्रच आहे.
म्हणजे खर्च तुमचा जर का बघितलं तर पूर्वी जे खर्च करत होता त्याच्यापेक्षा पन्नास टक्केपेक्षा जास्त कमी खर्च होऊन
नाही, पाच ते दहा टक्केच फक्त खर्च झाला, पाच ते दहा टक्के खर्च झाला आणि उत्पन्न मात्र दुप्पट आलं.
हा उत्पन्न दुप्पट आला. म्हणजे तुम्ही समाधानी आहे का, खुश आहे?
समाधानी आहे, अगदी खुश आहे. आणि
आपल्या महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना काय सांगू इच्छिता?
हे एम पी एलचं सुपर ॲग्रो बुस्टरचा डोस आणि त्याच्याबरोबर जी टेक्निकलची जी औषधं आहेत वेगवेगळ्या पद्धतीचे सर्वांनी वापरणं गरजेचं आहे आणि त्यामुळं आपल्या जमिनीचा पोत सुधारते, पीक वाढते, फूल चांगलं येतं आहे आणि उत्पादनसुद्धा चांगलं येणार आहे.
सर्वांनी वापरणे
त्यामुळं याचं रेकमेंडेशन मी करतो आणि जरूर सर्व शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा.
ठीक आहे. आपण एक जरा ऊसाचे कांडी, पेरे आणि जाडी मोजूया, इथे बघूया जरा कशा पद्धतीने ऊस वाढलेला आहे.
आणि मोजून
ठीक आहे. बघा, पूर्वी ज्या वेळेला आपण आलेलो होतो त्यावेळेला पूर्वीची काय पेरी दिसते ती, म्हणजे पेरेची साईज पण अगदी छोटी होती.
हो छोटे छोटे. हम्म.
सात आठ जर का पेरे असतील तरी पण साईज अगदी छोटी होती.
हम्म.
आणि ज्या वेळेला ट्रीटमेंट आपली झालेली आहे, ते ट्रीटमेंट केल्यानंतर जर का पेरेची साईज बघितली तर पूर्णपणे अगदी एक विती एवढं पेर आपलं व्हायला तयार झालेलं आहे आणि तिची जाडी पण खूप चांगल्या पद्धतीनं आहे.
अगदी.
ठीक आहे.
आहे.
संख्या बघितली, संख्या मेंटेन आहे बरोबर, जसे आपल्याला पाहिजे तेवढी संख्या आहे.
हम्म.
फक्त ही संख्या आपल्याला उत्पादन वाढीसाठी अजून ह्यामध्ये राहिलेली ट्रीटमेंट आपण पूर्ण करून उत्पादन कसं दीडपट होईल त्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
आभारी.